नमस्कार, मी जीवन राठोड. JPrime बिल्डकॉम असा एक प्रोजेक्ट घेऊन येत आहे, ज्यामध्ये अ, पळस्पे, पनवेल, गिरवलेमध्ये खूप मोठी टाउनशिप असणार आहे. जे एक मुंबईकरांचं स्वप्न असतं की मुंबईमध्ये माझं घर असावं आणि मुंबईकरांचे जे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे कमी किमतीमध्ये जो तुम्हाला सुंदर गॅलरीसह फ्लॅट भेटत आहे, तो गिरवलेमध्ये तुम्हाला JPrime बिल्डकॉममध्ये तुम्ही जर आलात, तुम्हाला कमी किमतीमध्ये कनेक्टिव्हिटीने भरलेला हा परिसर आणि ॲमेनिटी असलेला हा प्रोजेक्ट, जसं की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, अटल सेतू, हायवे, लोकल मेट्रो आणि सुंदर असा प्रोजेक्ट आहे जो टाउनशिपमध्ये बनतो आहे, ज्याच्यामध्ये हॉस्पिटल, स्कूल अशा ॲम्युनिटीज असणार आहे. अशा याच्यामध्ये मुंबईकरांचं स्वप्न कमी किमतीमध्ये जर कोणी पूर्ण करत असेल तर JPrime बिल्डकॉम करतोय. तर तुम्ही आजच या, बुक करा आणि तुमचं घराचं स्वप्न पूर्ण करा. तुम्ही आलात महाविजनच्या दारी, घराची चावी मिळेपर्यंत आमची जबाबदारी.